सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेले बॅनर फाडल्याप्रकरणी लुंबिनी बौद्ध विहार कोपरगाव व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू भंते कश्यप यांच्या नेतृत्वाखाली जितेंद्र रणशूर, प्रकाश दुशिंग, विजय त्रिभुवन यांनी आज मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या दोन्ही प्रकाराचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात यावा. दोन्ही गुन्ह्यातील घटनेच्या दिवशी रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत या काळातील सी डी आर व डम डाटाच्या आधारे तपास करण्यात यावा व छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरणारा सिने अभिनेता राहुल सोलापूरकर याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यास अटक करण्यात यावी अशा मागण्या उपोषण करत त्यांनी सरकार व प्रशासनाकडे यावेळी केल्या आहे.
गेल्या चार तारखेला माता रमाई यांचा एका समाजकंटकाने बोर्ड फाडला, परंतु सात तारखेला माता रमाई जयंती असल्या कारणाने आम्ही police प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा, परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत सात तारखेच्या रात्री झाली. म्हणून मी सर्वप्रथम या police प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो. आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर police स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय, म्हणून हा जो तपास आहे हा एल सी बी कडे देण्यात यावा. कारण इथलचे जे पी आय असतील, इथलचे जे कोणी police अधिकारी असतील, हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे, त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे. कारण मला तर वाटतं इथलच्या पी आयला, मथुरे साहेबाला इथलचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा, परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, त्या दबावापोटी ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इथलचे पी आय मथुरे साहेब करत आहे. म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा सह आरोपी करावं, कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्षे टिकत आला तो टिकणार नाही. म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. इथलचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकाला व इथलच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव police प्रशासनाचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध.
आता मागणी काय?
चार तारखेची घटना आणि सात तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे आठ तारखेच्या सकाळची, या दोन्ही घटनेत फिर्यादी मी. police प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरगाव शहरात बंद झालं. भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला. भंतीजींनी सर्व भीमसैनिकांना, महिला भगिनींना विनंती केली का police प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे दोन दिवसाचा, आणि त्या दोन दिवसात त्यांनी जर वेळ दिला, आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल ठाम राहू. परंतु police प्रशासनाने कोणताही भंतीजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसैनिकांना निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरुग्ण होता, आमच्याकडे I witness आहे, साक्षीदार आहे, त्यांनी स्क्रिप्टेड पुरावा उभा केलेला आहे. ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहते, ती महिला आमच्यातली आहे, ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांचे घर माहिती आहे, ती आमच्याकडे नाही आता दुपारी police स्टेशनला कसं काय गेली? आमचा संशय त्याच्यावर आहे. आमचा संशय police कोपरगाव police प्रशासनावर. मथुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एकूण एक नेता माहिती, ती आमच्याच भागात राहती. जड बोर्ड फाडला होता, तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही? ती दुपारी police स्टेशनला गेली. ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आहे आणि तो बनाव जे स्क्री हे दाखवतात सीसीटीव्ही, तिथं कुठेही आरोपी काठीनी बोर्ड काढला. ऍडिशनल एस पी होते, डेप्युटी साहेब होते, तिथं आम्ही मागणी केली पहिल्यांदी का तुम्ही रिक्रिएशन करा, रिक्रिएशन करा, मी flex बोर्ड लावतो माझा, तो फाडून दाखवा तुम्ही. त्यांनी जर ते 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 आता म्हणता तसं करता येत नाही. जर काठीनी बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा फाडलेला होता, हातभर फाडलेला होता. त्याच्या शेजारी सागर आयरचा बोर्ड होता, तो उभा फाडलेला होता. संभाजी महाराज पुतळ्याजवळचा प्रभाकर थोरात यांच्या ज्या ते फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता. मग वेडा असा वार करणार आहे का? याच्या माग कटाचा भाग आहे, आमचं म्हणणं ते. कारण तीन दिवसात घडलेल्या घटना आहे. चार तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती? त्याचं कारण सात तारखेला माता रमाईची जयंती होती. माता रमाई बाबासाहेब आमच्यासाठी, तुम्ही जर ते रथ पाहिलं असेल तर त्याच्यावर उल्लेख आहे मायबाप, आमच्या आईबापापेक्षा आम्ही हे दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती. पण सात तारखेनंतर भीमसैनिकांचा क्रोध अनावर झाला, रस्त्यावर उतरलं, आम्ही हे केलं. दुसरी मागणी आम्ही एस पी साहेबांकडे केली होती का त्या चार तारीख आणि सात तारखेचा मोबाईलचा डम डाटा घ्या, डम डाटा घ्या, सी डी आर घ्या. त्यांनी सी डी आर घेतला नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले तीन दिवस लागता. आता काल पी I Mathure साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेलं आहे आमचं. म्हणजे हा police प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करतंय. हा मोठ्या कटाचा भाग आहे. कारण परभणीची घटना झाली, त्याच्यानंतर इथं घटना आली, भुसावळच्या माता रमाई जयंतीच्या मिरवणुकीत सुद्धा दगडफेक झाली. तर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उकसायचं काम सरकार महायुतीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आर एस एस विचारधारे सरणीचा आहे.
आर एस एस विचारसरणीचा मनुष्य कधी आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही, तर त्यांना कायम आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी, कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार आहे एका जातीपुरता मर्यादित, एका धर्मापुरता आहे. म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही. यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे, गृहमंत्र्याचा आहे. या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार
इथं तुमचा कुणावर संशय आहे?
नाही. आम्ही काही जणांचे नावं दिलेले होते, आमच्या कार्यकर्त्यांनी नावं दिले, पण police प्रशासनाने त्यांच्यापर्यंत बातमी गेली का त्या माणसाचे नाव तुमचे नाव सांगताय. आम्ही नाव संशय दिलेले आहे ना, आम्हाला निश्चित संशय. आम्ही सकाळपासून बसलोय, अजूनही police प्रशासन आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही. आम्ही भंतीजीच्या शब्दावर शनिवारी थांबलो होतो. आमचे धर्मगुरू हे बाबासाहेबांनी आम्हाला ज्या धम्माच्या ओटीत टाकलं त्यांचा मान राखणे आमचं कर्तव्य होतं. तुम्ही पाहिलं असेल भंतीजी बोलल्यानंतर आमच्यातलं कोणीही बोललं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, राहुल सोलापूरकर जो छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो, तोही आर एस एस विचारधारेचा आहे. त्याच्यावर गुन्हा करणार नाही मग देवेंद्र फडणवीस, त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची एक मागणी. पण ह्या दोन्ही घटनेतला जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढला पाहिजे पोलिसांनी. police म्हणताना सुतावरून स्वर्ग गाठतं, मग इथं का गाठत नाही police प्रशासन? इथं का मनोरुग्ण दाखवतं? आर एस एस विचारधारणी काल सांगितलं, काल police प्रशासन पी आय मथुरे साहेब काय म्हटले माहिती का, एकाच बोर्डाबाबत आम्हाला त्या येड्यावर संशय. मग दोन बोर्ड कोणी पाडले? हा, दोन बोर्ड कोणी पाडले? घेतली नाही तर तुम्हाला सांगतो, इथं मेलं तरी चालेल, पण आम्ही इथून उठणार नाही. आम्ही तिघ जण आहे समाजाच्या प्रतिनिधी म्हणून, समाजाने आम्हाला तिघांना बसवलेले आहे भंतीजीच्या नेतृत्वाखाली. आम्ही तिघाही उठणार नाही. भंतीजी आमचे वयाने ज्येष्ठ आहे, पण त्यांचा मान सन्मान ठेवू, पण आम्ही तिघं इथून हटणार नाही, हा शब्द देतो. जय भीम, जय
स्वर्गीय गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब
राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः
अभिवादन करून आज कोपरगाव police स्टेशनच्या विरोधात म्हटलं तर हरकत नाही, कारण चार तारखेची घटना आणि सात तारखेची घटना, चार तारखेच्या घटना घडली त्यावेळेस प्रथम एक बोर्ड फाडला गेला होता संभाजी चौकामध्ये, संभाजी महाराज चौकामध्ये, आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी माता रमाईची जयंती होती, म्हणून सगळेच दलित बांधवांनी असा विचार केला, आजही कोपरगाव बंद केलं तर दोन दिवसावरती सण आहे, म्हणून एक शांतीच्या मार्गाने police स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याचा तपास पुरी पी आयने तातडीने करावा अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्याच्यानंतर सात तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीचं तर धारणगाव रोडला गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे, या भागामध्ये तीन चार बोर्ड माता रमाईचे flex लावले होते आणि त्या flex वरती धारदार शस्त्राने असे घाव म्हणजे वार केल्यासारखे ते फाडले गेलेले. आमच्या police प्रशासनाला एवढं विनंती आहे का आम्ही जर तुम्हाला शांततेच्या मार्गाने चार तारखेला निवेदन देऊन सांगितलं होतं तर तुम्ही याचा तपास वेळेवर करा आणि हा वेळेवर तपास जर झाला असता, तो आरोपी पकडला गेला असता, तर पुढचे चार बोर्ड फाडले नसते आणि परत समाज बांधवाच्या भावना दुखावल्या नसत्या. म्हणून त्या दिवशी आम्ही कोपरगाव बंदची हाक दिली. प्रथम ते मी व्यापारी महासंघाचं, कोपरगाव छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे यांचे देखील यांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो.
मागणी काय आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे, police प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा, आमचे धर्मगुरू यांच्या समोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा, अशी आमची police प्रशासनाला विनंती आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.